आमच्या भावा बहिणींना. तर आता भावा बहिणी तुम्हाला सांगतो काय, सकाळी लाभ झाले बघा. कुठं सकाळी वर जाताना लाभ झाली, सोडून वर जाय पण आहे नाही, काय काय सोय नाही बघा. नुसते आपदा आपदा होती, आपदा नुसते आपदा, जेवायची आपदा. लका भावा बहिणींना आता जेवण उठलो या, म्हणजे उठलं कसं जेवण झालं आपलं, एक तास जेवायला निवांत बसायचं असतं, पण मी का काढतोय व्हिडिओ भावा बहिणींना. तेवढंच म्हणलं का आपलं 10-5 रुपये होत्याला आपल्याला काढतोय. कसं झालंय बघितलं नाही आहे का? काय लागतं लागतं करा भाऊ बहिणींना काम धंदा, कम नाही केलं काय होणार होणार आहे तर. नुसतं मजल्या मजलं मजल्या मजलं माणसं लागलेत बघा बांधायला, मस्त मजलं. तुम्हाला असं इथं कुठं हे नाही दिसणार, काय दिसणार नाही घर, समजा बंगला तिकडे आहेत भाऊ बहिणी. आणि काम आहे कुठं? सुरवडला काम आहे, सुरवड बघा. कसं करायचं हे आता दोन इतकं अपदा होती ना भावा बहिणी जायला वर, मला मला तर चढा पण येत नाही वर, हे असं आहे ते वर. मग तर सकाळी कसं बस तर वर गेलो, पोल्टी बिलटी आणली का पोतायची आणि काही केलं इकडे केला ते येल केला येल तिकडून तसं इकडं असं असं वर इकडं वळवायचं येल. भावा बहिणींनो काय सांगायचं लय अवघड आहे, जेवाची बी आपदा होती या समजच होतंय बघा. बघा इकडं सरप ठोकायचं चालू आहे, कसं काय आहे काम. तिथनं झालं पूर्ण, पण चालू आहे बघा अजून.
भाऊ बहिणींनो, काय इथली बाजू राहिली, इथली बाजू घ्यायची. तिकडलं गेलं बांधकाम ते, तिकडलं घ्यायचं येल. येल तिकडं असं वळवायचं खाली येल. काय भावा बहिणींनो, डोक्याला वैताग आहे. काम वरती मजल्यावर काम चालू आहे. समजा द्यायचं खालनंच. कुणीकडं आहे माता तुझ्या. कसे काय पोत आहेत भाऊ बहिणींनो. आता पोत उचलायची आणि वर राहायची ती. तुम्हाला वाटायला पोतात शिमेट शिमेट असेल, तसं काय नाही. काल मी 16 पोते खालनं वर आणले ते या. कशाची? वाळूची. कच कच कच. समजा गेलं भाऊ बहीण, समजा गेलं. अंग गेलं, पाय गेलं, मन गेलं, डोकं गेलं, मनकं गेलं, समजा गेलं. डोकं सोपं आहे का भाऊ बहिणींनो आणायचं? तुका देत ना वर आणायचं तो. आज चार पोते खाली आहे ती तरी बी. आता मालकानं आणलं बघा शिमेंट भाऊ बहिणीनं. शिमेंट वर घ्यायचं. नक्की काय का कुटाणा. तो पण मालक असेल खाली. दिसतंय का? तिकडं मालक आहे खाली. ते एकाचं बी घर नाही, समजा बंगलाच आहे इथं. बंगलं बांधलेलं. ठोकळा आहे वीट. तिथं लावली या. काय ना भाऊ बहिणींनो, एवढी वीट आहे आज. वर टाकावे लागेल वीट. संपल्या बिंपल्या ते एक राडा इटाचा आहे. काय करायचं भाऊ बहिणींनो, लय अवघड आहे कामाचं बी. मोबाईल पकडायला काय होतं भाऊ बहिणींनो, हात येतात दुखून येतात त्या दुकानात.
लय दुखतंय तरी बी काही येलच नाही, लागतंय कामाला यायला. नाही काम केलं कोण हप्ता भरायचं भाऊ बहिणीनं? कोण असं माजले पैसे द्यायला? हप्ता भराय कोण माजले काय मोकळ्यात? आपल्या आहे म्हणलं आता आपण भरावं लागतं गाडी आपल्या आहे म्हणलं. आता कोणा सांगून सांगून जमतं का हप्ता भरा म्हणून? इकडं चांगलं बंगलंच आहे इथं. समजा बंगलं. एवढा मालकाचं शेड आहे. आहे ती. ह्यांचाच बंगला चालू आहे बांधायचा आता आहे ती वर वर. थोडा वेळ आता उठ. वर घ्यावं लागतं. काय भाऊ बहिणींनो, काय म्हणतं, लय अवघड आहे. पटापट काम नाही उरकत, काही होत नाही.
काय चालू आहे?
चालला व्हिडिओ बनवायचा.
हं?
व्हिडिओ बनवतोय.
येते का बनव?
हम्म.
कसं?
असं कोण असं व्हिडिओ बनवायचं आणि टाकायचं यूट्यूबला.
हं?
हे कुणी मला काय बाब आमचं भाऊ बहिणीनं ह्यांचं काम चालू आहे बागल्याचं.
हं.
आपल्या जे पैसे भेटतात.
पैसे भेटतात?
मग काय.
किती?
काय भेटत, असं 7, 8, 9 हजार भेटतात.
8-9 हजार?
हं.
महिन्याला?
5-6 महिन्यात नाही भेटतात ते. तेवढं तरी आपलं.
हा?
इथनं पाणी घ्यायला गेली अशी.
शेंदून आवलं अवघड होईल ते.
काय नाही, बादली टाकायचं, मी भरून देते की वर्षाला. किती लागते?
ते काय म्हणताय मिस्त्री?
किती लागते पाण्याचं?
नाही लय लागत बरं का. पण आपलं.
काय नाही, पाच सहा बादल्या लागते ते.
पाच सहा बादल्या.
हे काय कात्या बादल्या घे पडायचं.
आता वर विटा घ्यावा लागतल्या.
हा?
विटा वर घ्यावा लागतल्या. हा.
वर्ष झालं इटा.
आहे ते की विटा अजून मग पडले बिडले म्हणजे लयत का नाही ते तोडा विटा आहे त्यावर संपल्यावर काय त्यातनं खालनं वरचा खाली यायचा परत त्याला अपघात तेवढा त्याला बसायचा अपघातच वर वर खाली वर खाली करत.
आता अगोदर इटा घ्यायची.
आणि इटानं मट हे घ्यायचं वर वर घ्यायचं.
ही किती राहिली?
येता एकच.
वर किती राहिली कच?
काय नाही वर.
संपली.
एक पाट्या असतात तेवढ्या.
काय?
बाकीचं काय नाही कच.
वर कच किती राहिली? कच वर किती राहिली म्हणलं?
झाली झाली.